हड ताई, वरून वय वर चढायला लागल्या, जा तू वरून होई ना, नाहीतर मग मी जाते खालून. बिया वाटन तुला. दाब खाली गडीभर, दगड फेक. हान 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 खाली. बोला सर्वांनी, सर्वांना रामकृष्ण हरी, शुभ सायंकाळ. जय मल्हार, जय बाळूमामा. बघा, आपले बकरं इथंच चरत आहेत रानामध्ये.
सोयाबीनचं आपल्या बकरांना चरण्यासाठी. चला लाईक करा, कमेंट करा छान छान. बघा इथं रानामध्ये बकरे वावरामध्ये चरत आहेत आपले बकरं. तर सोयाबीनचं शेत भेटले चारण्यासाठी, तर सोयाबीनच्या वावरात आहेत आपले बकर. तर बकरं दाखवते तुम्हाला आपले. चला पटपट लाईक करा. कोण कुठून लाईव्ह बघतंय नक्कीच सांगा. कोण आहे सी सी वरती बोला. सर्व ताई दादांना नमस्कार. सर्वांचं चहा पाणी झालंय का? हट हट. बोला सर्वांनी, सर्वांचं स्वागत आहे आपल्या लाईव्ह सभेमध्ये. जय बाळूमामा सर्वांना. तर आपले बकरं चरत आहेत इथं वावरामध्ये. बोला सर्वांनी, चला छान छान कमेंट करा. असं आहे वातावरण आपलं इकडंच रानामध्ये. बोला चला, बारा जण आहे सी सी वरती, कमेंट करा. एक पण कमेंट नाही, लाईक नाही. बोला सर्वांनी, चला पटकन. संपलेच वावरातला चारा आता है ना.
बोला सर्वांनी, लाईक कमेंट करा, चला पटकन. का बरं काय माहिती, मला तरी वाटतंय रेंजचा प्रॉब्लेम आहे का? कमेंट करा चला, कोण ताई दादा आहेत कमेंट करा. एक पण कमेंट येत नाहीये. रेंजचा प्रॉब्लेम आहे ते पण नाही समजत. तर चला कोणीतरी एक जणला कमेंट करून बघा, कमेंट येते की नाही. कारण इकडं बकरं चरत आहे, तिकडं रेंजचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळं नाही का उगीचच लाईव्ह चालू करून थांबण्यापेक्षा कमेंट जर येत नसलं तर लाईव्ह बंद करायला. कोणीतरी कमेंट करून बघा. नाही येत कमेंट.